10,84,000 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा वाहनासह जप्त, एका विरुद्ध गुन्हा दाखल, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की, पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे यांनी अवैध धंद्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देशित केले आहे. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदारांचे पथक तयार करून अवैध धंद्यांची माहिती काढून त्यावर कारवाई करण्याची मोहीम राबवित आहे. अवैध धंद्याची माहिती काढत असताना दिनांक 10/1/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकास खात्रीशीर माहिती मिळाली की, एका वाहनातून महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ तंबाखूजन्य पदार्थांची अवैध विक्री व्यवसाय करण्यासाठी ते निटूर ते लातूर वाहतूक होणार आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर माहितीची शहानिशा करून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक 10/1/2025 रोजी सकाळी लोदगा गावाजवळ सापळा रचून प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक करणारे वाहन ताब्यात घेतले. सदर वाहनाची झडती घेतली असता सदरची इर्टिका क्रमांक MH 24 BR 8549 असा असल्याचं दिसले. त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित केलेला वेगवेगळ्या विमल नावाचा गुटखा वाहनासह 84,325 रुपयांचा विमल गुटखा व कार किंमत 10 लाख, एकूण 10,84,325 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखूची अवैधरित्या वाहतूक करीत असताना मिळून आलेल्या इसम नामे श्रीकांत व्यंकटराव नरके, वय 37 वर्ष, राहणार सारोळा रोड, विवेकानंद चौकाजवळ, श्रीनगर, लातूर याच्या विरुद्ध पोलीस ठाणे औसा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस ठाणे औसाचे पोलीस अधिकारी अंमलदार करीत आहेत. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात पोलीस रियाज सौदागर, मनोज खोसे, साहेबराव हाके, राहुल कांबळे, नितीन कठारे यांनी पार पाडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.